नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कारलं म्हणलं तर कोणालाच आवडत नाही, पण कारलं असे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण बनवतो. एकदम बारीक चकल्या करतो, एकदम बारीक तुकडे करून करतो, कुणी भरून करतं, कुणी अजून वेगळ्या पद्धतीने वाटण घाटण घालून करतं. पण आज तुमच्यासोबत मी अशी एक वेगळी पद्धतीच्या karalyachi bhaji recipe share करणार आहे, जे की तुम्ही कधीच खाल्ले नसेल. टेस्ट तर अप्रतिम लागते. जरा थोडंसं कडू लागतं, कारलं म्हणलं तर कडू असणारच, पण थोडंसं जरा त्याचा कडवटपणा जातो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण karalyachi bhaji वेगळ्याच पद्धतीने बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी पावशेर एवढे कारले घेतलेले आहेत. अशा प्रकारे कट करून इथं मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते. तर जवळजवळ 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला हे मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना तुम्ही रात्रभर ठेवू शकता, जेणेकरून त्याचा कडवटपणा असतो ना तो जातो. तर इथं मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. इथं आपल्याला असे भरून वगैरे करायचे नाही, तर अशाच ह्याच्या पाकळ्या करायच्या आहेत. तर बघू शकता आतल्या जो बिया संपूर्ण आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यासाठी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 2 कांदे अशा प्रकारे फोडून घेतलेले आहेत. एक लसणाचा असा कांदा घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, खोबरं घेतलेलं आहे छोटी वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कांदा, खोबरं आणि जे मिरच्या, लसूण आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी जाळी ठेवलेली आहे गॅसवरती आणि गॅस बंदच आहे. सगळे जिन्नस आपल्याला ते ठेवून घ्यायचे आहे त्याच्यावरती. तर एकदमच संपूर्ण घालायचं आहे. तर खोबरं अशा प्रकारे पालथं घालून ठेवायचं आहे. पांढरी बाजू खाली करायची आहे, जेणेकरून पटकन असं व्यवस्थित भाजलं जातं. आता लसणाचा कांदा पण आपल्याला याच्यावर ठेवायचा आहे, मिरच्या पण ठेवायच्या आहेत आणि गॅस ऑन करून छान असे भाजून घ्यायचं आहे. इथं बघू शकता खोबरं जे असतं ना ते पटकन असं भाजलं जातं. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त पण करपावायचं नाही. व्यवस्थित असं थोडंसं त्याचा कलर चेंज झाला की आपलं समजायचं की खोबरं आहे ते व्यवस्थित असं भाजलेलं आहे. तर इथं कांदा जरा भाजायला वेळ लागतो, खोबरं लगेचच भाजलं, लसूण पण लगेचच भाजून घेतो. आपल्याला जास्त असं काळपट असं भाजायचं नाही, फक्त त्याला थोडीशी ऊब लागली पाहिजे अशा प्रकारे इथं भाजून घ्यायचं आहे. जर का तुमचं इथं व्यवस्थित भाजलं नाही तर तुम्ही नंतर टेचून नंतर तव्यावर सुद्धा असं भाजून घेऊ शकता, पण इथंच मी व्यवस्थित असं भाजून घेणार आहे, नंतर भाजायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे इथं मी छान असे व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर बघू शकता खोबऱ्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे, खोबरं जरा काळपट झालेलं आहे. खोबरं तेलकट असतं त्याच्यामुळे लगेचच भाजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. आणि मिरच्या पण यात मी घातलेल्या आहेत, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातल्या तरी चालेल, पण टेस्ट अशी मस्त अशी लागते. तर बघू शकता खोबरं लगेच असा जाळ लागतो, त्याच्यामुळे लगेच आपलं खोबरं आहे ते व्यवस्थित भाजलं जातं.
खोबरं, मिरच्या आणि लसूण आहे तो छान असा भाजून झालेला आहे. आता मी तो काढून घेतला आणि आपला कांदा पण आहे तो व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर बघू शकता जे वरचं टरकल आहे ते एकदम असं काळपट झालेलं आहे. आता हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथं मी जे खोबरे असं टेचून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेलं आहे. आलं मगाशी घ्यायचं राहिलं होतं म्हणून आलं घेतलं अर्धा इंच, मिरच्या छान भाजलेल्या आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, कांद्याचा वरचा भाग आहे तो काळपटना तो काढून टाकायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटंसं आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले खोबरं घालून घ्यायचं आहे. तर कांदा पहिला घालायचा नाही, खोबरं, लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर घालून छान असा त्याची बारीक अशी पूड बनवायची आहे. तर कांदा लवकर घातला तर बारीक होत नाही, ओलसर कांदा असतो त्याच्यामुळे आपल्याला आधी ह्याचं हे पावडर बनवून घ्यायची आहे. तर आता इथं मी स्वच्छ अशी ही कोथिंबीर आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर कोथिंबीर पण आवश्यक वाटणामध्ये घाला, छान अशी टेस्ट लागते आणि कलर पण मस्त आपल्या भाजीला येतो. आता झाकण लावून छान आपल्याला असं इथं त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी भरडून घेतलेला आहे, बारीक असं झालेलं आहे. आता ह्याच्यातच मी जो कांदा आहे तो घालून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला पहिल्यांदा बारीक करायचा आहे आणि नंतर लागेल तसं थोडंसं पाणी घालून छान असं त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी कांद्याचं असं वर जे जे टरकल असतं काळपट ते घालून काढून घेतलेलं आहे. ते नाही काढलं तर एकदम अशी काळपट अशी भाजी होईल, त्याच्यामुळे इथं मी वरचं वरचं जे काळपट भाग असतो ना तो काढून घेतलेला आहे. आणि छान असा आपला कांदा पण आहे छान असा मस्त भाजलेला आहे. इथं बघू शकता थोडंसं पाणी घालून मी छान असं बारीक त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, ह्याच्यात जास्त वेगळं काही आता आपल्याला करायचं नाही. आता इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि गॅस पण ऑन केलेला आहे. आता इथं आपली कढई गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 2 पळी एवढं तेल घालायचं आहे. तर तेलाचा जास्त वापर करायचा नाही. आता इथं मी 2च पळी तेल घातलेलं आहे. कारल्याचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. कारलं हे आपले जे शुगरवाले असतात ना त्यांनी नेहमीच कारलं खाल्लं पाहिजे. जरी का कडू असलं ना तर त्याचे बरेच असे महत्त्व आहे, त्याच्यामुळे नेहमी तुम्ही कारलं खात जा. वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही कारल्याची भाजी करून खात जा आणि मुलांनासुद्धा आवडीने असे करून घालत जा. आता इथं आपलं तेल आहे ते गरम झालेलं आहे. आता इथं आपण फोडणी देऊया. तर सगळ्यात पहिले आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की ह्याच्यातच अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं पण छान तडतडलं की ह्याच्यातच आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग पण आवश्यक घाला. हिंग रोजच्या भाजीत घातल्याने चांगले रिझल्ट येतात. ज्या भाज्या पण असतात ना आपल्याला बाधत नाही, त्याच्यामुळे हिंग पण आवश्यक घाला. आता ह्याच्यातच जो कढीपत्ता घेतला होता कढीपत्ता पण घातलेला आहे. कढीपत्ता जरा धुतल्यामुळे जास्त असा तडतड ओढलेला आहे. तर आता हे जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे. तर संपूर्ण वाटण घालायचं आहे. छान अशी आपल्याला मस्त अशी दाटसर भाजी बनवायची आहे. आता वाटण घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला हे तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर बघू शकता मस्त त्याचा कलर आलेला आहे आणि वास तर अप्रतिम येत आहे.
वाटण 2 ते 3 मिनिटांसाठी परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण काही सुके मसाले घालणार आहेत. अर्धा चमचा हळद घातलेले आहे. 2 चमचे मी इथं मिरची पावडर घालत आहे. इथं मिरची पावडर मी कलरसाठी घेतलेली आहे, तिखट नाही हे मिरची पावडर. आता इथं आपल्याला 2 चमचे जे घरचं काळं तिखट असतं ना ते घालायचं आहे. जर का तुमचे काळं तिखट नसेल ना तर तुम्ही इथं कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. आता ह्याच्यातच आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. जास्त कुठले मसाले तुम्हाला घालायचे नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता इथंच आपल्याला धना पावडर घालायची आहे. जर का तुम्ही वाटण भाजतानाच 1 चमचा धने भाजून घातले ना तरीसुद्धा चालेल, पण इथं मी आता 1 चमचा धना पावडर घालत आहे. आता हे वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण वाटण परततो ना त्यावेळेस मसाले घातले ना त्यावेळेस आपले छान असे वाटणासोबत ना मसाले पण छान असं परततात. त्याच्यामुळे 2 ते 3 मिनटं वाटण परतून झालं की मसाले पण घालून घ्यायचे आहेत. तर चला असं छान वाटण परतून घेते. वाटण आहे छान असं परतून झालेलं आहे, मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जी कारले घेतले होते ना तर ती घालून घ्यायचे आहेत. तर हे जे मी असे देठ काढलेले नाहीत, दिसायला खूप छान असं दिसतं, त्याच्यामुळे मी काढले नाहीत. तुम्हाला काढायचे असतील ना तर तुम्ही काढू शकता, पण इथं मी काढले नाहीत. आता संपूर्ण जे आपले कारले आहेत ना तर ते घालून घ्यायचे आहेत. इथं मी पावशेर एवढे कारले घेते होते आणि ह्याच्यासाठी हा मसाला आहे तो परफेक्ट असा मी बनवलेला आहे. तर जास्त पण अशी आपल्याला एकदम सुकी भाजी करायची नाही किंवा एकदम असा रस्सा पण करायचा नाही, मस्त अशी आपल्याला रबरबीत अशी भाजी करायची आहे. आता ह्या वाटणामध्ये ह्या मसाल्यामध्ये छान असे आपले कारले आहेत ना परतवून घ्यायचे आहेत 2 ते 3 मिनिटांसाठी. तर अशा प्रकारे इथं मी सगळे मसाल्यामध्ये हे जे कारले आहेत ना छान असं मिक्स करून घेते. 2 ते 3 मिनिटांसाठी कारले छान असे वाटणामध्ये परतून झाले की आपल्याला इथं झाकून ठेवायचं आहे. तर पाणी टाकायच्या आधी 2-3 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो मस्त असा कारल्यामध्ये लागेल. पाणी घालायच्या आधी ही प्रोसेस केली ना मसाला एकीकडे आणि आपली कारले एकीकडे असे होत नाही. छान असं मसाल्याला जो आहे तो कारले असे छान असा लागून राहतो. त्याच्यामुळे 2 ते 3 मिनिटं अशा प्रकारे मी झाकून ठेवते. इथं छान असे वाफलून झालेले आहेत आपले जे कारले आहेत. आता ह्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. इथं आपल्याला आवडीनुसार मीठ घालायचं आहे. इथं तुम्हाला वाटत असेल ना, जर तुम्हाला कडू जास्त नसेल ना लागत तर तुम्ही इथं ना जी आपली चिंच असते ना तर तीसुद्धा ह्याच्यात घालू शकता. पाण्यामध्ये आधीच टाकून चिंचेचं पाणी घालू शकता किंवा चिंचेचे जे तुकडे असतात ना, बोटकं असतात ते सुद्धा तुम्ही घालू शकता. जर का तुम्हाला जास्त कडू नसेल कारलं पाहिजे तर इथं मी चिंचेचा वापर केलेला नाही. असेच इथं मी आता फक्त मीठ टाकून हे कारलं आहे ते बनवणार आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं मी गरम पाण्याचा वापर करणार आहे, गार पाण्याचा वापर करायचा नाही. गार पाणी वापरलं की एकदमच अशी टेस्ट वेगळी राहते, मग भाजी एकदम अशी पानचट अशी लागते, चव अशी लागत नाही. त्याच्यामुळे कधी पण शक्य असेल ना रस्सा भाजी बनवताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास एवढं पाणी घालणार आहे. तर तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे किंवा कितपत घट्ट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी जास्त सुकी पण बनवणार नाही किंवा जास्त त्याचा रस्सा पण बनवणार नाही, जरा थोडीशी अशी रबरबीत अशी बनवणार आहे. तर इथं मी 1 ग्लास एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यावर आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि छान असे हे कारले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्त असे या मसाल्यांसोबत पण आपल्याला छान अशा हे उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता इतपत असं हे दाटसर झालेलं आहे. आता इथं मी फुल गॅस करून घेते आणि मस्त अशी उकळी आली की आपल्याला छान असं झाकून ठेवून मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीला उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि नंतर त्या ताटाने झाकून आपल्याला ही भाजी आहे ती चांगली 15 ते 20 मिनिटांसाठी मंद आचेवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी बघू शकता इतपत अशी शिजलेली आहे. तर आधीमध्ये मी इथं उघडून त्याला 2 ते 3 वेळा अशा प्रकारे खाली वर करून हलवून घेतलेलं आहे. तर छान असं आपलं हे कारलं आहे ते शिजलेलं आहे. तरी बघू शकता मस्त आलेले आहे आणि वास तर मस्त घरभर असा सुटलेला आहे. जे आपण वाटण बनवलेलं होतं ना त्याचाच मस्त असा वास सुटलेला आहे. तर अशा प्रकारे इथं आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे. तर बघू शकता इतपत त्याचा मी रस्सा आहे तो ठेवलेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि आपली ही जी भाजी आहे ना ती तयार झालेली आहे. गॅस बंद करून ठेवल्यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी ही भाजी आहे ती तशी झाकून ठेवायची असते, जेणेकरून वाफेने सुद्धा आपली भाजी आहे ना नंतर छान अशी शिजली जाते. मस्त आपली ही वेगळ्याच पद्धतीची इथं
गवार खायची का बोल?
आ
karalyachi bhaji तयार झालेली आहे.
गवार खायची का तुला?
आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक
अगं कारलं केलंय मस्त.
गवार खायची का तुला?
शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की ह्या
गवार
हा.
karalyachi bhaji करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.
नको आता कारलं केलंय बघ मस्तपैकी.
तुम्ही जर का वेगळ्या पद्धतीने कुठल्या करत असाल ना तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीने सुद्धा केल्यावर टेस्ट
तुला म्हणते खायचं का? टेस्ट तर कसं झालंय काय माहिती. मी वेगळ्या पद्धतीने केलंय त्याला रेसिपीसाठी.
नको.
करून बघा, खूप छान अशी लागते.
नको, त्या दिवशी केलं होतं ना तू?
सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा तुम्ही अशा प्रकारची भाजी झटपट अशी
केलं होतं की.
आणि मग खाते तरी नको म्हणते या.
वाटण बनवून ठेवलं ना पटकन अशी करू शकतात आणि मुलांनासुद्धा खूप तुमच्या ही भाजी आवडेल.
अगं आता गवारची पण भाजी आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच
हां हां.
मोहाची भाजी आहे.
मला सांगा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन असतं ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून
बर बर.
म्हणून नको म्हणते.
माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील.
कारलं कोण एवढ्या आवडीने खाणार आहे आता?
तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत
आ.
कारले कोण एवढ्या आवडीने खाणार आहे?
धन्यवाद.